नमस्कार मंडळी, तर आज आहे संडे, म्हणायला गेलं तर मच्छीचाच वार. आणि मी आज मार्केटमधून दोन प्रकारची मच्छी आणली आहे. बऱ्याच दिवसांपासून खेकडे खावेसे वाटत होते, पण घरात मिस्टर माझे खेकडे खात नाहीत, त्यामुळे मला दोन प्रकारची मच्छी आणावी लागते. सो मी खेकडे पण आणले, तुम्ही बघू शकता मोठ्या मोठ्या साईजचे आहेत. प्लस इथे तुम्ही बघू शकता हलवा पण आहे आणि हलव्यासोबत मला मच्छीवालीने एक बांगडा पण फ्री दिला आहे. रेग्युलर मच्छीवाली असल्यामुळे देतात. इथे तुम्ही बघू शकता मी मच्छी जी आणलेली आहे ती मी कट करून घेते पहिल्यांदा, कारण मला मच्छी जी आहे कट करून आणायला आवडत नाही, मी घरी आणूनच कट करते. तर मच्छी एकदम ताजी आहे, फ्रेश आहे. आता मच्छी ताजी आहे हे कसं ओळखायचं, तर तुम्ही म्हणजे जर कधी आणली असेल घरी मच्छी तर तुम्ही बघू शकता कट करताना मच्छी तुटत नाही. तर तुटत नाही म्हणजे कसं, जर नरम असेल मच्छी तर मांस बाहेर येतं, कट होत नाहीत पटपट. तर तुम्ही आता इथे बघू शकता मी इझिली फिशचे जे आहेत ते पीसेस करते आणि बऱ्याच मोठ्या साईजचा हलवा आहे बघायला गेलं तर. आणि पीसेस पण मी तुम्हाला दाखवते किती मोठे पडत आहेत ते. तुम्ही याचे दोन दोन पीसेस पण करू शकता मधून. बघा बऱ्याच मोठ्या साईजचा पीसेस आहेत आणि मी एकदा पहिल्या पाण्याने धुतली आहे, आता दुसऱ्या पाण्याने मी त्याला धुते. साईज बघू शकता तुम्ही पीसेसच्या. तर मी स्वच्छ धुवून आता मी खेकडे साफ करायला घेतले. आता खेकडे साफ करताना सगळ्यात मोठं टेन्शन म्हणजे नांग्या कशा तोडायच्या, कारण जिवंत खेकडे आहेत. तर तुम्ही अशा प्रकारे ठेवून पण नांग्या तोडू शकता. छोट्या नांग्या ज्या आहेत ते छोट्या नांग्यांचा आपण रस करणार आहोत आणि मोठ्या नांग्या ज्या आहेत ते जशाच तशा आपण रश्श्यामध्ये टाकणार. तर मी अशा प्रकारे सगळ्या नांग्या तोडून घेतल्या आहेत छोट्या. आणि मोठ्या साईजचे खेकडे आहेत तर कसं भीती वाटते पकडेल वगैरे हाताला तर खेकडा, पण ठीक आहे, सवय असल्यामुळे होऊन जातं. बघू शकता तुम्ही नांगे. आता याच्यामध्ये मी खास खेकडे साफ करण्यासाठी एक छोटासा ब्रश ठेवला आहे, कारण कसे खेकडे खाडीतले असतात, चिखल असतो, माती लागलेली असते, तर ते स्वच्छ धुवून होतात. तर मी पूर्ण खेकड्याचं वरचे जे शेल्स वगैरे असते ते मी अगोदर काढून घेते आणि मग खेकडा पूर्ण त्याचं पायांकडून वगैरे पाठीवरून वगैरे साफ करून अशा प्रकारे मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तर मी सगळे खेकडे असे धुतले आहेत, मोठे नांगे एका साईडला, पेंदे एका साईडला आणि छोट्या नांगे जे आहेत रश्श्यासाठी ज्याचं आपण ग्रेव्ही बनवणार ते एका साईडला, आणि ही फिश आहे. तर याच्यामध्ये पूर्ण मच्छी मी एकत्र करून ठेवली. आता आपण जाऊया की या मच्छी बनवण्यासाठी आपल्याला काय काय लागेल. तर मी हे जे छोटे नांगे तुम्हाला बोलली ते हे आहेत. यासाठी मी लसूण घेतलेत 12-15 पाकळ्या, कढीपत्ता आहे, कांदा आहे, छोट्या नांग्यांचा रस्सा आहे, खोबऱ्याचं वाटण, बाजूला मच्छी आहे मॅरिनेट केलेली आणि ते खेकडे. आता मच्छी मॅरिनेट करण्यासाठी मी बाजाराचाच मसाला वापरते, फिश फ्राय मसाला. तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे मसाला वापरू शकता. साईडला तुम्ही बघू शकता मी टोप जो आहे तो गरम करत ठेवला आहे आमटीसाठी आणि मी आता तेल पण ओतलं आहे. तेल गरम झाल्यानंतर तेलामध्ये आपण लसूण आणि कढीपत्त्याची फोडणी देऊन मग कांदा घालायचा आहे. तर माझ्याकडे ॲक्च्युली कोकमं नाही आहेत, पण तुम्ही खेकड्यामध्ये कोकमं घालू शकता. थोडासा आंबटसरपणा आला की रस्सा जो आहे तो छान लागतो, पण माझ्याकडे अवेलेबल नव्हते, त्यामुळे मी कोकमांच्या ऐवजी टोमॅटो, एक छोटा टोमॅटो कापून घातला आहे, जेणेकरून थोडासा आंबटपणा आमटीमध्ये येईल. जर तुम्ही बघू शकता थोडंसं लालसर होईस्तोवर तुम्ही लसूण आणि कढीपत्ता जो आहे हे तुम्ही भाजून घ्या. तेल तुमच्या आवडीप्रमाणे थोडं कमी जास्त तुम्ही करू शकता, पण थोडं तेल जास्त घातलं की आमटीला रश्श्याला तरी जरा चांगली येते. सो इथे थोडंसं लालसर झाले लसूण, जास्त करपायची नाही म्हणजे ती करपट वास येतो मग आमटीला. तर लसूण लाल झालेली आहे, मी आता याच्यामध्ये कांदा टाकते. कांदा पण जेवढा तुम्हाला पाहिजे त्या हिशोबाने तुम्ही फ्राय करू म्हणजे फ्राय म्हणजे शिजवू शकता. थोडासा लालसरच व्हायला पाहिजे कांदा, तर थोडीशी टेस्ट चांगली येते. कांदा आता आपला फ्राय होतोय. याच्यामध्ये थोडंसं मी आता चवीप्रमाणे थोडंसं मीठ टाकते, जेणेकरून कांदा लवकर शिजेल आणि टोमॅटो टाकल्यानंतर टोमॅटो शिजायला पण थोडंसं हेल्प होईल. तुमच्या चवीप्रमाणे तुम्ही मीठ घालू शकता याच्यामध्ये. मीठ घालून मी जरासं पुन्हा टोमॅटो पण टाकला आणि एकदा कांदा, टोमॅटो आणि मीठ मिक्स करून घेते आणि एक 2 मिनटं टोमॅटो शिजेपर्यंत वेट करते, कारण थोडासा टोमॅटो जो आहे तो कांद्यामध्ये एकजीव झाला पाहिजे. जास्त आपल्याला नाही शिजवायचे, पण अख्खे तुकडे पण नाही राहिले पाहिजे, एवढा आपण टोमॅटो याच्यामध्ये भाजून घेतला पाहिजे. थोडंसं मी 1 मिनटं तसंच ठेवलं आहे, जेणेकरून थोडं टोमॅटो शिजायला हेल्प होईल. मीठ घातल्यामुळे जास्त वेळ लागत नाही, पण तुम्ही याच्यामध्ये बघू शकता जशी तुम्ही गॅस यूज करणार त्याच्या हिशोबाने आहे. जास्त लो पण नाही ठेवायचे आणि जास्त हाय पण नाही ठेवायची, मीडियम फ्लेमवरती फ्राय करा. आणि सगळ्यांना रिक्वेस्ट आहे, जर तुम्ही माझं चॅनल बघितलं असेल, माझे व्हिडिओ बघितले असतील तर प्लीज लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा, जेणेकरून मी असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत जाईन. आणि आता बघू शकता तुम्ही, ॲक्च्युली मसाला मी वाटण जे मगाशी तुम्हाला दाखवलं त्यामध्ये थोडंसं वाटण मला कमी, मसाला कमी वाटला वाटणात, त्यामुळे 1-1.5 चमचा मी ॲड केला फोडणीमध्ये, कारण कसं थोडंसं आम्हाला स्पायसी खायची सवय आहे. आणि यानंतर मी वाटण याच्यामध्ये ॲड करते. थोडंसं वाटण कांदा टोमॅटोमध्ये परतून घेईल, जेणेकरून थोडं तेलामध्ये मिक्स होईल ते.
तुम्ही बघू शकता थोडं तेल जास्त टाकल्यामुळे साईडने पण बघा तेलाची तरी जरा चांगली वाटते आणि खायला पण टेस्टी लागते तरी झाल्यानंतर. तर हे असं मी सगळं मिक्स करून घेतलं आहे आणि बघू शकता तुम्ही इथे मी खेकडे आता खोबऱ्याचं वाटण मिक्स करून खेकडे आता त्याच्यामध्ये घालते आहे. तुम्ही बघितलं असेल तर प्रत्येकाची खेकडे बनवण्याची पद्धत वेगवेगळी आहे. काही लोकं पूर्ण शेल्स जे वरचे कवच आहे त्याच्या सकट पण खेकडे घालतात, पण मी एकाच खेकड्याचं घातलं आहे कारण त्याच्यामध्ये अंडी होती आणि ती एक म्हणजे मिक्स होऊ नये सगळ्या आमटीमध्ये म्हणून मी ते अख्खं ठेवलं आहे. पण तुम्ही शेल्स काढून पण घालू शकता किंवा तुमच्या हिशोबाने जशी तुमची पद्धत आहे, प्रत्येकाच्या ठिकाणची वेगवेगळी पद्धत आहे. आम्ही शेल्स काढून घालतो. आणि हे जे पाणी आहे हे छोट्या नांग्यांचं आहे, हे खूप टेस्टी असतं आमटीमध्ये, याच्यामुळे टेस्ट येते. सो हे आवर्जून घाला तुम्ही. आता ते पूर्ण भांड्याला लागले ते मी एकत्र करून वाटण आणि ते पाणी हे एकत्र करून मी आता वाटणात टाकते. ते याच्यामध्ये एकदा मिक्स करून बघा की कन्सिस्टन्सी तुम्हाला कशी पाहिजे आमटीची, कारण काही लोकांना सुका रस्सा आवडतो, काही लोकांना थोडं पातळ आवडतं. तर मी मीडियम केलेला आहे, कारण आम्ही जास्त जाड पण नाही खात, पातळ पण नाही खात. ती कन्सिस्टन्सी जशी आम्हाला पाहिजे त्या हिशोबाने मी बनवते. थोडंसं मी पाणी ॲड करणार आहे कारण मला थोडंसं जाड वाटतं आहे, तर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही ॲड करू शकता. आणि बघा माझी आमटी ऑलमोस्ट शिजत आली आहे, भात माझा ऑलरेडी झालेलाच होता आणि साईडलाच मी मच्छी पण फ्राय करते. सो एकाच वेळी तीन कामं माझी चालू आहेत. आणि ही आमची फायनल डिश. जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की.